नमस्कार. आम्ही इथे कर्नाटकमध्ये मिर्जान म्हणून गाव आहे, मिर्जान या गावामध्ये म्हणजे आपला जो नॅशनल हायवे क्रमांक 66 आहे ना, तिथून साधारण 800 मीटरच्या अंतरावर आतमध्ये लेफ्ट साईडला, म्हणजे आपल्या इथून येताना राईट साईडला, आता आम्ही मुंबईकडे चाललो आहे म्हणून लेफ्ट साईडला जवळजवळ 800 मीटरच्या अंतरावर हा मिर्जान फोर्ट म्हणजे मिर्जान किल्ला आहे. ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला पूर्ण चिरांच्या दगडातून बनवलेला आहे आणि चिऱ्यांचा दगड आणि चिखलाचा वापर करून हे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने किल्ले आपल्या महाराष्ट्रातसुद्धा भरपूर आहेत, कारण यांची जी बनवायची जी शैली आहे ती दख्खनची आणि मुघलची ह्या दोन्ही पद्धतीने हा बनवलेला आहे. आणि ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे चेन्नादेवी म्हणून 16व्या शतकामध्ये होती. तिची राजधानी बेदनूरला होती. बेदनूर म्हणजे कर्नाटकमध्येच त्यांची राजधानी होती, परंतु त्याने 16व्या शतकामध्ये हा किल्ला बांधला. 1676च्या दरम्यान बांधला आणि पुढे 17व्या शतकामध्ये ह्याचं पुन्हा नूतनीकरणसुद्धा करण्यात आलं. ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या राणीचा इथे हा राजवाडा होता आणि ते स्वतः इथे राहायचेसुद्धा काही काळ. आणि या इथे राहून त्याने आजूबाजूचा जे किनारपट्टीचा प्रदेश आहे तिथे त्यांनी प्रदेश काबीज केलेला आणि इथे बरंचसं म्हणजे मिरची, मसाल्याचे पदार्थ ह्याचंसुद्धा उत्पन्न त्या काळात भरपूर केलं जायचं. म्हणून पोर्तुगीज जे होते पोर्तुगालचे, त्या लोकांनी तिला एक नाव ठेवलेलं की तिला मिरचीची राणी असं ते बोलायचे. तर अशा पद्धतीने ह्या इथे आपला हा इतिहास आहे. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे असं की 1757मध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जे होते त्यांनी ह्या किल्ला ताब्यात घेतलेला. म्हणजे मराठ्यांचं साम्राज्य जसं अटकेपार म्हणतो आपण, म्हणजे आताचा पाकिस्तान, अटक इथे पाकिस्तानपर्यंत त्यावेळच्या मराठ्यांनी म्हणजे पेशव्यांच्या काळामध्ये आपला भगवा झेंडा फडकवलेला. त्या पद्धतीने दक्षिणेमध्ये सुद्धा पुष्कळ ठिकाणी म्हणजे गोवा, त्याच्यानंतर कर्नाटक, इवन केरळमध्ये सुद्धा इथे खोलवर चढाई मराठ्यांनी केलेली. एवढे मराठ्यांनी आपलं साम्राज्य इथे निर्माण केलं होतं. आपण या बाजूला कधी आलात कर्नाटकला तर या मिर्जान फोर्टला अवश्य भेट द्या. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे एक असं आहे की या किल्ल्यावर अशा प्रकारच्या भरपूर विहिरी आहेत. आम्ही तिथे या किल्ल्याच्या बॅकसाईडला पण गेलो होतो, तर तिथे अशा पद्धतीने भरपूर विहिरी आहेत. फोन घेतो का?
आणि ह्या मोठ्या मोठ्या विहिरीला उतरण्यासाठी जे आहे ना ते अशा शिड्या आहेत. आपण जर याच्या आधीचे आम्ही फोटो काढलेत आणि व्हिडिओ पण केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या माझ्या यूट्यूबच्या पोस्टवर बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने इथे हा अतिशय सुंदर असा भरभक्कम असा किल्ला आहे. परंतु जसं ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातले जे किल्ले ज्याची बुरुजं पण तुटायला आलेली आहेत, तटबंदी तुटायला आलेली आहेत, अशा पद्धतीनेच या किल्ल्याची सुद्धा मागच्या बाजूचा किल्ला आहे तिथे सुद्धा अशीच अवस्था झालेली आहे. अर्थात प्रत्येक राज्याच्या सरकारची ही जबाबदारी आहे की त्यांना हा इतिहास त्यांना जतन करणं गरजेचं आहे. हे अशा पद्धतीने पायऱ्या आहेत, आतमध्ये अशा खोल्यासुद्धा आहेत आणि काही ठिकाणी विहिरीच्या बाजूला असे आहे, म्हणजे या इथून पायऱ्यातून उतरायचं आणि विहिरीतलं पाणी घ्यायचं.